या देशातले लोक गरिबीनं इतके मागासलेले आहेत की त्यांच्यासाठी साधं शिक्षण घेणं हे देखील त्यांच्यासाठी अवघड आहे. त्यांच्यामध्ये आणि शिक्षणामध्ये भाकरीचा प्रश्न मोठा आहे, गुणवत्ता दूर राहिली. आणि आपण झपाट्यानं भांडवलदारी व्यवस्थेचं ऐकतोय आणि त्या तिकडे जातोय. शिक्षणाचं क्रयवस्तूकरण आपण करून ठेवलेलं आहे. फुले आंबेडकरी दृष्टिकोन शिक्षणाच्या गुणवत्तेची व्याख्या करताना आपल्याला हे म्हणतो की शिक्षणाने तुम्हाला चिकित्सा करायला शिकवलं पाहिजे. वेअरॅज धार्मिकीकरण आपल्याला काय सांगते, प्रश्न विचारू नका, चिकित्सा करू नका, धर्मानं जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही वागलं पाहिजे. शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा, हा सावित्रीबाई फुलेंनी दिलेला विचार. आणि त्यानंतर अनेकदा होतं असं की महात्मा फुलेंचं नाव घेतलं जातं आणि सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंच्या सावलीमध्ये वाढल्या असं आपण सगळं मग त्याला जोडतो. मात्र शिक्षण आपल्याला हे सांगतं की सावित्रीबाई फुलेंनाही स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून आपण बघितलं पाहिजे आणि त्यांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व हे आपल्याला सांगतं की लढा द्यावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाहीत आणि त्या लढ्यासाठीच आपण या ठिकाणी सर्व उभे आहोत. जेव्हा त्या शिक्षणाला मनुष्यत्वाशी जोडतात त्यावेळेस त्या गुणवत्तेची व्याख्या आपल्याला सांगतात की शिक्षणानं काय आलं पाहिजे, तर शिक्षणानं मनुष्यत्व आलं पाहिजे. शिक्षणानं काय आलं पाहिजे, तर शिक्षणानं आपल्यामध्ये चिकित्सा करण्याचा विचार जागृत झाला पाहिजे. शिक्षणानं काय आलं पाहिजे, तर शिक्षणानं आपण बुद्धिप्रामाण्यवादी झालं पाहिजे, हा विचार ते आपल्याला देऊन जातात. काल मी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी वाचली. त्या बातमीमध्ये त्या बातमीचं शीर्षक असं होतं की serve as a heavens for knowledge seeker, म्हणजे शिक्षण घेणाऱ्यासाठीचा स्वर्ग. आणि बातमीचा मथळा आणि बातमी काय दिलेली, D A I S Dhirubhai Ambani international school संदर्भात ही बातमी होती. युनिफॉर्म, बुक्स, स्टेशनरी आणि ट्रान्सपोर्टेशन या चार गोष्टी मिळून, ट्युशन फी मिळून के जी वनचा खर्च या शाळेचा आहे चौदा लाख रुपये. के जी वनचा खर्च या शाळेचा चौदा लाख रुपये. बाराव्या ग्रेडचा खर्च या शाळेचा आहे. ही मुंबईला स्कूल आहे आणि खूप पत्रकारांनी जे शब्द वापरलेत ते खूप मोठे मोठे शब्द त्यामध्ये वापरलेत. बाराव्या वर्गाचा खर्च जो त्यांनी सांगितला वीस लाख रुपये वर्ष त्या बातमीमध्ये होतं.
चौदा लाख रुपये वर्ष आणि वीस लाख रुपये वर्ष हे स्पष्ट करण्याआधी मी आपल्याला अजून काही गोष्टी सांगू इच्छितो. त्यांनी ह्या शाळेचं महत्त्व सांगताना काय सांगितलं, स्वर्ग का म्हटलं त्याला, तर मॉडर्न क्लासरूम तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील, कटिंग एज टेक्नॉलॉजी तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, ॲडव्हान्स सायन्स लॅब त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील, playing ground, well stock libraries त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. म्हणून त्याला शिक्षण घेणाऱ्यांसाठीचा स्वर्ग त्यांनी म्हटलं. आता याच ठिकाणी मी जेव्हा मला माझ्या जिल्हा परिषदेची शाळा बघतो त्यावेळेस मला दुष्काळ आवडे सर्वांना मध्ये पी साईनाथ यांनी शाळेसंदर्भात केलेलं वर्त वर्णन आठवतं. विदर्भामध्ये फिरताना त्यांनी जिल्हा परिषद शाळांचा सर्वे केला आणि मग एक त्याच्यामध्ये चॅप्टर लिहिले एक पुस्तकामध्ये, छप्पर नसलेली शाळा. आज जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जेव्हा तुम्ही जाता तर छप्पर नसलेली शाळा नाहीये, फक्त ट्यूबलाईट नसलेली शाळा, कोंदट त्या ठिकाणी तुम्हाला उंदरांचा सहवास त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तिथेच तांदूळ ठेवलेले तुम्हाला दिसतील, त्याच ठिकाणी गावातलं काहीतरी साहित्य तुम्हाला ठेवलेलं दिसेल, फरशा फुटलेल्या तुम्हाला दिसून येतील, डेस्क बेंचची अवस्था अशी झालेली आहे की त्यावर धड एक विद्यार्थी देखील व्यवस्थित बसू शकत नाही. काही शाळांमध्ये तर डेस्क बेंचच नाही आहेत. ज्या शाळांमध्ये डेस्क बेंच नाही त्या शाळांमध्ये फाऱ्या आहेत, त्या फाऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर असं वाटते की लग्नामध्ये जेवणाच्या पत्रवाळ्या तरी ठीक असतात किंवा त्या अंथरण जे अर्थरलेलं असतं ते देखील ठीक असतं. अशी अवस्था जिल्हा परिषदेच्या शाळेमधली आहे. आणि मग जेव्हा आपण गुणवत्तेचं बोलतो त्यावेळेस कॉन्व्हेंटमध्ये मिळणारी गुणवत्ता आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये मिळणारी गुणवत्ता, आपल्यामध्ये सहज मनामध्ये हा प्रश्न येतो की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्ता मिळत नाही, कारण गुणवत्तेचे निकष आपल्या डोळ्यांमध्ये काय भरून देण्यात आलेले आहे? टाय घातलेला मुलगा किंवा मुलगी, ड्रेस कोड असलेले मुलगा किंवा मुलगी, शूज आणि मोठे मोठे त्यांच्या खांद्यावरचे बुक्स, इंग्रजीचे बुक्स आणि फाड फाड इंग्रजी बोलणारा म्हणजे गुणवत्तापूर्ण विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी, हे आपल्या डोक्यामध्ये त्यांनी कोटिक्रम बसून दिले व्यवस्थेने. आणि मग जिल्हा परिषदेच्या शाळातल्या मुला मुलींकडे बघतो त्यावेळेस असं दिसतं की अरे हे तर गुणवत्तापूर्ण विद्यार्थीच नाही आहेत. आणि मग हा भ्रम, गुणवत्ता म्हणजे काय तर संसाधनांची व्यवस्था असणे, गुणवत्ता म्हणजे काय तर ड्रेस असणे, गुणवत्ता म्हणजे काय तर त्याला इंग्रजी बोलता येणे, गुणवत्ता म्हणजे काय तर त्याला अंकगणित चांगलं जमणे वगैरे, ह्या गुणवत्तेशी जोडलेल्या आपण बाबी आहे. एक्झाममध्ये त्यांनी अव्वल येणे गुणवत्तेशी आपण जोडून दिलं, म्हणजे परीक्षेमध्ये पहिला येणारा वर्गामधला सगळ्यात गुणवत्ताधारक विद्यार्थी आपण त्याला म्हणतो. पण गुणवत्तेची व्याख्या ही करायची का की महापुरुषांनी गुणवत्तेची व्याख्या आपल्याला काय सांगितलेली आहे? तिकडे जाण्याआधी मी तुम्हाला दोन शाळेंचं वर्णन इथं सांगितलं. एका शाळेमध्ये तुम्हाला चौदा लाख ते वीस लाख रुपये वर्ष फी भरावी लागते आणि एका शाळेमध्ये तुम्हाला मोफत शिक्षण मिळतं.
हा देश कसा आहे, या देशातली बहुसंख्य मुले किंवा मुली कोण्या शाळेमध्ये जातील? एक कवी आमच्याकडचा असं सांगतो की अध्यक्ष सरांची परमिशन घेऊन की इथे अनेक जण तरुण आहेत, तारुण्यामध्ये सर प्रेम होतं आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी अनेकदा चंद्राची उपमा देण्यात येते की मी तुझा चेहरा प्रियकर प्रेयसीला म्हणतो चंद्रामध्ये बघतो, किंवा प्रेयसी प्रियकराला म्हणते की मी तुझा चेहरा चंद्रामध्ये बघतो. पण या कवीला काय दिसलं चंद्रामध्ये की या देशातल्या लोकांचे हात जर चंद्रापर्यंत पोहोचले असते तर त्यांनी चंद्र देखील भाकरीसारखा कुतळून कुतळून खाऊन टाकला असता. इतकी भेदून जाते काय का पोटाची आग एखाद्या उम्मस वेश्येच्या गिराईकासारखी. हे तो म्हणतोय की या देशातले लोक गरिबीनं इतके मागासलेले आहेत की त्यांच्यासाठी साधं शिक्षण घेणं हे देखील त्यांच्यासाठी अवघड आहे. त्यांच्यामध्ये आणि शिक्षणामध्ये भाकरीचा प्रश्न मोठा आहे, गुणवत्ता दूर राहिली. आणि आपण झपाट्यानं भांडवलदारी व्यवस्थेचं ऐकतोय आणि त्या तिकडे जातोय. शिक्षणाचं क्रयवस्तूकरण आपण करून ठेवलेलं आहे आणि या क्रयवस्तूकरणामध्ये शिक्षणाचा शिक्षणाला जे नफ्या आणि तोट्यामध्ये आपण गणत आहोत त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वंचित समूह कोणी जर राहणारा असेल तर तो वंचित समूह इथला मागासवर्गीय गटामधला आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी त्या संदर्भातही बोलते, पण त्या संदर्भात बोलत असताना त्यांनी एक गुपित ठेवलं, सोशली आणि इकॉनॉमिकली डिसएडव्हान्टेज क्लास असं म्हणून त्यांनी टाकलं. पण या ठिकाणी सोशली आणि इकॉनॉमिकली डिसएडव्हान्टेज क्लास जो आहे तो वर्गवारीमध्ये विभागलेला आहे. तुम्ही प्रत्येकाला एका समांतर रेषेमध्ये मांडू शकत नाही की या क्लासचा आणि या क्लासचा वर्गवारी सेम आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला स्त्रीवादी चळवळीने एक मांडणी सांगितली की उच्चवर्णीय स्त्रियांचा आणि निम्नवर्गीय स्त्रियांचा किंवा निम्न जातीय स्त्रियांचा प्रश्न सारखा नाही आहे, आपण त्याला एकरेषीय मांडणी त्याची करू शकत नाही. त्याच पद्धतीनं सोशली आणि इकॉनॉमिकली डिसएडव्हान्टेज क्लास म्हणून आपण सर्व वर्गाला एकत्रित बांधता येत नाही. गुणवत्तेचा प्रश्न जेव्हा समजून घ्यायचा आहे त्यावेळेस मला दोन दृष्टिकोन या ठिकाणी दिसतात. एक दृष्टिकोन आहे ब्राह्मणी आणि भांडवली, दुसरा दृष्टिकोन आहे फुले आणि आंबेडकरवादी. ब्राह्मणी आणि भांडवली दृष्टिकोन गुणवत्तेचे निकष काय मांडतो? तो मांडतो की शिक्षणामध्ये तुम्ही पाठांतर करणाऱ्या विद्यार्थ्यांना ते पुढे आणतात. संस्कृत पठण म्हणजे बिजेकर सरांनी त्यांच्या मांडणीमध्ये बीज भाषणामध्ये आपल्याला सांगितलं की हे नवीन शैक्षणिक धोरण गुरुकुल पद्धतीला आदर्श गुरु शिक्षण पद्धती म्हणून मानतं. काय होत होतं गुरुकुल पद्धतीमध्ये? वेदपठण. तेव्हाच एक आधुनिक समाजशास्त्रज्ञ आपल्याला शिक्षणशास्त्रज्ञ सांगतो की हे वेदपठण म्हणजे काय, banking of education, Paulo Freire त्यांचं नाव.
की आपण नुसतं बँकिंग आप या नॉलेजला जमा करतो आणि जितकी गरज आहे तितकी आपण त्यातले काढतो. त्यामध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण समजून घेतो, आपल्याला माहित आहे की आपण नॉलेज कलेक्शन करतोय, ज्ञाननिर्मितीची प्रक्रिया बंद आहे. ज्ञाननिर्मितीची प्रक्रिया निरीक्षणातून येते, ज्ञाननिर्मितीची प्रक्रिया अनुभवातून येते, ती प्रक्रिया बंद आहे. आपण फक्त नॉलेज कलेक्शन करतोय. तर शिक्षणाचं धार्मिकीकरण आणि ब्राह्मणीकरण करणे, ब्राह्मणी आणि भांडवली दृष्टिकोन आपल्याला सांगतो. धार्मिक मूल्य परंपरा शिक्षण प्रक्रियेतून रुजवणे हे देखील त्यांची एक व्याख्या आहे. भांडवलदारांना अपेक्षित असलेली कामगारांची व्यवस्था उभी करणे आणि मग त्या व्यवस्थेमध्ये जो उत्तम काम करेल तो गुणवत्तापूर्ण, त्याने जे व्यवस्था उभी केली आहे त्याच्यामध्ये जो चांगले ग्रेड घेऊन पास होईल तो गुणवत्तापूर्ण निकष आपण त्याला जोडलेले आहेत. आणि चौथा आणि माझ्या मांडीतला ब्राह्मणी आणि भांडवली दृष्टिकोनासंदर्भातला मुद्दा आहे उत्पादन आणि त्या आधारित नफा कमवण्याची व्यवस्था निर्माण करणे. याच्या उलट फुले आंबेडकरी दृष्टिकोन आपल्याला काय सांगतो तेही समजून घेणं गरजेचं आहे. फुले आंबेडकरी दृष्टिकोन शिक्षणाच्या गुणवत्तेची व्याख्या करताना आपल्याला हे म्हणतो की शिक्षण आणि तुम्हाला चिकित्सा करायला शिकवलं पाहिजे. वेअरॅज धार्मिकीकरण आपल्याला काय सांगते, प्रश्न विचारू नका, चिकित्सा करू नका, धर्मानं जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही वागलं पाहिजे. पुढचा मुद्दा ते सांगतात की शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचा आग्रह ते धरतात की एकाला I B P एसमध्ये शिक्षण, एकाला वेगळ्या शाळेमध्ये शिक्षण, एकाला कॉन्व्हेंटचं शिक्षण. सरकारी शाळांचंही आपल्याकडे स्तरीकरण आहे. महानगरपालिकेच्या शाळा वेगळ्या, नगरपालिकेच्या शाळा वेगळ्या, जिल्हा परिषदेच्या शाळा वेगळ्या, नवोदयाच्या शाळा वेगळ्या, नवोदयाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा वेगळ्या, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सोयीसुविधाच नाही. तुमच्या माहितीसाठी ग्रामीण भागामध्ये आम्ही एकशे वीस गावांचा सर्वे केला या आंदोलनामध्ये जोडलो तेव्हापासून, आणि आम्ही गावकऱ्यांशी बोललो, आम्ही शिक्षकांशी बोललो, आम्ही विद्यार्थ्यांशी बोललो. आज जिल्हा परिषद ही ओळख काय झालेली आहे माहिती आहे ग्रामीण भागामध्ये? खिचडी देणारी शाळा. आणि ही ओळख कोणा निर्माण केली? ही ओळख निर्माण आपल्यामुळे झाली, कारण आपण लक्ष दिलं नाही. म्हणून सार्वत्रिकरणाचा आग्रह फुले आंबेडकरी दृष्टिकोनामध्ये धरला जातो. त्यांनी तो धरला की शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, सर्वांना समान शिक्षण. तो मग उच्चवर्गीय आहे तर त्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण नाही, जो निम्न वर्णीय आहे किंवा निम्न वर्गीय आहे, निम्न जाती आहे त्याला देखील तेच शिक्षण मिळालं पाहिजे जे शिक्षण इथला उच्चवर्गीय उच्च जातीय घेते आहे, किंवा त्या शिक्षणाची जी गुणवत्ता आहे त्याच गुणवत्तेचं शिक्षण त्याला देखील दिलं गेलं पाहिजे. पुढचा मुद्दा ते म्हणतात की शिक्षणातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, विज्ञाननिष्ठता, बुद्धिप्रामाण्यवाद रुजवला गेला पाहिजे.
एकीकडे आपल्याकडे चिकित्साच करायची नाही, प्रश्न विचारायचे नाही, दुसरीकडे फुले आंबेडकरवादी दृष्टिकोन आपल्याला हे सांगतो की तुम्ही चिकित्सा करा, प्रश्न विचारा, प्रश्न विचाराल तर त्याची तुम्हाला उकल करता येईल, तुम्हाला पाळेमुळे शोधता येतील, शोषणाची पाळेमुळे काय आहे ते मांडतात. चौ तिसरा आणि शेवटचा मुद्दा त्यांच्या मांडणीतला आहे की मुक्तिदायी समाज व्यवस्था आणि समतामूलक समाज व्यवस्थेसाठी हा शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचा आग्रह महत्वाचा आहे. आता जेव्हा गुणवत्तापूर्ण शाळांच्या निर्मितीविषयी आपण बोलतो तेव्हा फुलेंचा आणखी एक महत्वाचा दृष्टिकोन आपण बघितला पाहिजे. फुलेंनी शाळा तर काढल्या, चालवल्या, चालून दाखवल्या, गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं, फुलेंच्या शाळेतील विद्यार्थी आपल्याला माहिती आहेत. पण ते फक्त शाळा चालवा असं म्हणत नाहीये, तर ते शाळेची वेळोवेळी तपासणी करा हे देखील म्हणताय. त्यांचा अखंड आहे यावर की शाळा तपासाव्या योग्य वेळी, शाळा तपासाव्या गावोगावी आणि शाळा तपासाव्या नगरीच्या. ह्या अखंडामधून ते काय सांगू इच्छितात आपल्याला की शाळा सुरू करून फायदा नाही, तर त्याची वेळोवेळी तपासणी देखील झाली पाहिजे की ज्या उद्देशाप्रत शाळा सुरू केलेली आहे तो उद्देश शाळा पूर्ण करते आहे की नाही, त्या विद्यार्थ्यांपर्यंत त्या पद्धतीचं ज्ञान पोहोचते आहे की नाही, की त्याच्यामध्ये काहीतरी बगल देण्यात आलेली आहे, की खिचडीपुरता शाळा सुरू आहेत, की एकच शिक्षक आहे आणि तीन तीन वर्ग आहे, कशी शाळा चालणार, कशी गुणवत्ता सांभाळणार. आपल्या माहितीसाठी एकोणसाठ पद्धतीचे अशैक्षणिक कामं जिल्हा परिषदेच्या शिक्षकाला आणि मुख्याध्यापकाला आहे. त्याची शाळा अशैक्षणिक कामापासून सुरू होते, त्याचा दिवस अशैक्षणिक कामामध्ये संपतो. आत्ताच्या मांडणीमध्ये सरांनी सांगितलं की जर माझ्याकडे ज्ञान साधना करायला वेळच नाही, शिकवायला वेळच नाही, तर मी करायचं काय, मी शिकवायचं कसं, आणि मग कशी गुणवत्ता तुम्ही धरणार आहात? तो सकाळपासून रजिस्टर काळं करण्यामध्ये लागतो, तर संध्याकाळपर्यंत त्याला तेच करावं लागतं, त्याला नोंदीच ठेवाव्या लागतात. आणि या नोंदी ठेवल्यानंतर शिक्षकांचे प्रश्न काय आहेत, त्यांनी जर लिहिलं की आज शंभर एम एल तेल लागलं, त्यांनी जर एम एल हा शब्द सोडला तर चौकशी लागते की तिथे एम एल लिहून ही रजिस्टर पुन्हा पाठवा तपासणीसाठी. अशा पद्धतीची व्यवस्था आपण बनवून ठेवलेली आणि आपण अपेक्षा काय करतो की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्ता दिली जाते. कशी दिली जाणार आहे गुणवत्ता? कारण शिक्षक मोकळीच नाही आहेत, तुम्ही त्यांना ज्ञानसाधनेसाठी ठेवलेलंच नाही आहे, त्यांना तुम्ही कारकून बनवून ठेवलेलं आहे. आणि कारकून कारकुनाचं काम करेल की ज्ञानदानाचं काम करेल की तो शिकवण्याचं काम करेल, हा प्रश्न आपण आपण स्वतःला विचारला पाहिजे. बरं, कुठून येतात हे शिक्षक? हे शिक्षक भांडवली राज्यव्यवस्थेमध्ये तयार झालेले शिक्षक नाही आहेत, ते गुणवत्तापूर्ण शिक्षक आहेत. गावामध्ये हा समज आता आपण पसरवला पाहिजे की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण दिलं जातं, ते गुणवत्ताहीन नसतं. तिथं शिकवले जाणारे, शिक्षण देणारे शिक्षक हे गुणवत्तापूर्ण आहेत.
ते डिग्रीज घेऊन आलेले आहेत, ते मोठी स्पर्धा करून त्यातून बाहेर आलेले आहेत आणि ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. पण त्यांना हा अवकाशच उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहे की तुम्ही शिकवा, तुम्ही शिक्षणावर तुमचा वेळ खर्च करा, हा अवकाशच त्यांच्याकडे नाही, म्हणून ते विद्यार्थी घडवू शकत नाही. हा मुद्दा गावकऱ्यांना आपल्याला समजून सांगावा लागेल. पुढे जात असताना मी एक मुद्दा हा मांडेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हा महत्त्वाचा भौतिक लाभ आहे, त्यासाठी आम्ही तीव्र संघर्षासाठी तयार आहोत. म्हणून त्यांनी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलेलं आहे आणि ते हा मुद्दा मांडतात की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच ते मुद्दा मांडतायत. मी शेवटाकडे जातो. महात्मा फुले देखील तेच म्हणतात की सगळ्या प्रॉब्लेमचं मूळ काय असेल तर अविद्या आहे. अविद्येची व्याख्या आपल्याला बगाळे सरांनी सांगितली. अविद्या म्हणजे की फक्त मला लिहिता वाचता येत नाही म्हणजे अविद्या नाही, तर अविद्येची व्याख्या माझ्या म्हणजे मी बोलू नये त्यांनी बोलल्यानंतर इतकी सुंदर त्यांनी स्पष्ट केली. तिसरा मुद्दा, मला पुन्हा सावित्रीबाईंकडे जायचं आहे की मनुष्यत्व जर हवं असेल तर तुम्हाला शिक्षणाची कास धरली पाहिजे. आणि म्हणून हा जो समज आपल्या सर्वांमध्ये केलेला आहे की शिक्षणा जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये दिलं जाणारं शिक्षण हे गुणवत्ताहीन असतं, हा भ्रम आहे. यातच मी माझ्या या विषयाची सांगता करतो की हा भ्रम आपल्या सर्वांना मोडून काढावा लागेल. जिल्हा परिषदेमध्ये देखील गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जाऊ शकतं, मुक्तिदायी शिक्षण दिलं जाऊ शकतं, चिकित्सा करणारं शिक्षण दिलं जाऊ शकतं. हा विचार जनसामान्यामध्ये रुजवावा लागेल आणि पुन्हा जिल्हा परिषद शाळांना म्हणजेच सरकारी शाळांना ते सुगीचे दिवस आपल्याला आणून द्या द्यावे लागतील, त्यासाठी आपल्याला झटावं लागेल.